अतिशय आनंद होतो. हे काम बघत असताना आमचे मित्र आप्पासाहेब राणे पाटील यांनी मला हा पुरस्कार मिळवून देण्यासाठी मोठे योगदान दिलेले आहे. तर मी आज रोजी गणेश विद्या प्रसारक मंडळ गणेशनगर, विवेक भैयाजी कोले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जी संस्था चालते त्या संस्थेमध्ये एक उपशिक्षक म्हणून कार्यरत आहे. तर काम करत असताना गरीब विद्यार्थ्यांना मदत करणे, त्याचबरोबर त्यांना प्रोत्साहित करून विद्यार्थ्यांना सर्वांगीण विकासासाठी जे गोष्टीची कमतरता आहे ती उपलब्ध करून देणे, हे सगळे कार्य आम्ही आमच्या पतसंस्थेच्या माध्यमातून करत असतो. तर पतसंस्था म्हणजे गणेश विद्याप्रसारक मंडळाच्या सेवकांची एक छोटीशी पतसंस्था आहे. साधारणपणे एक 100 सभासदांची आमची पतसंस्था आहे. तर त्या पतसंस्थेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना पाहिजे ती मदत आम्ही पुरवण्याची कामकाज सातत्याने करत असतो. तर ते करण्यासाठी विवेकजी भैया कोले साहेब यांचे मार्गदर्शन आम्हाला सातत्याने मिळत असते.